सर राजा माने सर हे ते व्यक्तिमत्व आहे की जे व्यक्तिमत्व एका स्वतंत्र व्यासपीठाचा विषय होऊ शकत आणि बहुजन समाजाची पत्रकारितेत येऊ घातलेली एक नवी पिढी म्हणून वीस वर्षापूर्वी जेव्हा आम्ही जर्नॅलिझमचा अभ्यासक्रम शिकत होतो तेव्हापासून आम्ही राजा माने सरांचं नाव ऐकत होतो आणि आज मी संतोष आणि त्यांच्या सगळ्या टीमच एवढ्यासाठी आभार मानते की त्या माणसाला बहुजन समाजातल्या पोरांनी आदर्श म्हणून पाहावं आणि त्यांच्याकडं पाहून पत्रकारितेत यावं असं म्हणजे कॉपी करायला सुद्धा माणसं त्या ताकदीची लागतात आणि हा आम्ही पोर स्वतः हो वयापासून सर प्रयत्न करतोय आणि आज तुल्य आणि मोठ्या भावासारखा असा असणाऱ्या एका थोर व्यक्तिमत्वाच्या शेजारी बसून हे तुमचं आहे तुम्ही मनापासून आभारी आहे थँक्यू सन्माननीय राजा माने सर संतोष अजित सोमनाथ साखरे साहेब सचिन संजय गणेशजी आणि माझ्याकडे नेऊन येत राहतात तेजस महेश आणि विकास आ, ही ही दीण हा ही सगळी जी आहेत ही सगळी मित्र आहेत हा मित्र एवढ्यासाठी आहेत की डीआयो हा दोन्ही बाजूनी वाजत राहतो शासनात ज्या वेळेला शासकीय अधिकाऱ्यांच्या सोबत बसतो ही पत्रकारांच्या विषय बदलले जातात आपलं आणि पत्रकारांमध्ये जेव्हा येतो त्यावेळेला शासकीय अधिकारी म्हणून जे त्याची झलक आपण दोनच ना ठीक आहे की कामच ते आहे की पत्रकार आणि शासक यांच्या मधला दुवा म्हणून काम करतो आणि खूप छान काम आहे आणि मी परमेश्वराचं या कामासाठी खरंच एवढ्या घरी से आभार मानते की माझ्या कामात तोच तोचपणा नाही रोज येणारी माणसं रोज येणारे विषय रोज येणारे चॅलेंजेस वेगळे वेगळे असतात आणि सतत नवीन राहणार आणि तरुण राहणार असं हे क्षेत्र आहे खरं तर माझी एक फार आवडती शैली आहे आवाज, <laughs> आवाज प्रदान करायची ताकद ज्यांच्यामध्ये असते त्यांना पत्रकार म्हणतात खर तर कथा पुराणांमध्ये आपण नेहमी शिकतो की सत्यम शिवम सुंदरम तर मला जेव्हा हे वाक्य कळत होतं तेव्हाही मला प्रश्न पडत होता खरंच सत्यशिवाय सुंदर असतं का सत्यशिवाय सुंदर अजिबातच नसतं सत्य उघडं नागडं बोडक असतं ओरबडणारं असत सत्य माणसाला घायाळ करणार असत सत्य माणसाला उद्ध्वस्त करणार सुद्धा असतं या सत्याच्या वेगवेगळ्या ज्या असंख्य छटा आहेत त्या छटांची जाणीव जर कोणी करून दिली असते तर ती पत्रकारितेनं करून दिलेली आहे आणि या सगळ्या क्षेत्रात आपण भले ही दोन तीन वेगळे वेगळे असतील पण प्रवाह आपला एकच आहे आणि तो एक प्रवाह घेऊन आपण जे पहिलं काम करत आहोत ते जनमानसासाठी काम करत आहोत मला खरोखर कि आम्हा सगळ्यांच्याच धारणा सुधारून घेण्याची गरज यूग यूग आहे असं आता परिस्थिती निर्माण झालेली आहे युग डिजिटल युग आहे तंत्रज्ञानाचं युग आहे सन्माननीय आपले प्रधानमंत्री सर जे आहेत त्यांनी डिजिटल इंडियाचा नारा दिलेला आहे त्यावर आपण गेले अनेक वर्ष काम करत आहोत आणि खरं तर म्हणूनच की ज्यांना कधी मुख्य प्रवाहात येण्याच्या संधीत अडखळ नव्हती होती ती या माध्यमातन पत्रकारितेच्या प्रवाहात आलेली आहे आणि एक खूप मोठं आणि दुधारी हत्यार आपल्या हातात आलेला आहे आता प्रश्न असा आहे की तलवार जेव्हा चालते तेव्हा ती दोन्ही बाजूनच चालते त्यामुळं ज्याच्या हातात शस्त्र असतं त्यानं त्याचा वापर जबाबदारीनं करायची फार मोठी गरज असते आधी या जबाबदारीची जाणीव आपल्याला झाली पाहिजे शस्त्र चालवायचं कसं याच शास्त्रशुद्ध आपल्याला शिक्षण घेतलं पाहिजे आणि मग त्या युद्धात आपण उतरलं पाहिजे म्हणजे आपण नेहमी ऐकतो नेहमी आपण हे फार वेग जाता जाता खूप मोठ्या आयुष्यातली सत्य बोलत असतो की जीवन हा एक संघर्ष आहे रोजचीच लढाई आहे तर या लढाईत जे शस्त्र तुमच्या हातात आहे ते शस्त्र कसं वापरलं पाहिजे याचं कुठेतरी शिक्षण मिळालं पाहिजे म्हणून मगाशी मला त्या दादानी सांगितले ना ते खरोखर सर पटलेलं आहे की डिजिटल युगात डिजिटल होत असताना माणसाची समस्या डिजिटल झाली आहे का माणूस म्हणून वावरत मा असताना समस्या डिजिटल झालेली आहे का तंत्रज्ञान भयावहता पण तीच आहे त्यामुळे ना समस्या मांडायची कशी याचा पण एक लहजा असतो तो लहजा आधी आपण शिकला पाहिजे मी खरं सांगते मगाशी तो, तो फार कटू प्रश्न होता पण तो प्रश्न सत्य होता दर्जा भिन्नता आहे का हो दर्जा भिन्नता आहे आणि दर्जा भिन्नता घेऊन समाज आपल्याकडं आज पाहतो का तर दुर्दैवानं पण हे कटु सत्य आहे हे नाकारता येत नाही की दर्जा भिन्नता घेऊनच समाज आपल्याकडं पाहतो समाज इन द सेन्स त्यावेळेला मग शासकीय शासकीय यंत्रणा इन्क्लुडेड आणि बाहेरचं कॉमन पीपल इन्क्लुडेड की दर्जा भिन्नता घेऊनच आपल्याकडं पाहतो जेव्हा तसंच पहा की जेव्हा एखाद क्षेत्र नवीन असते एखादा मीडिया नवीन असतो त्यावेळेला आपल्याकडे ना परंपरेनं आपल्या डोक्यात काही गोष्टी घातलेल्या असतात कि जेव्हा एखादी गोष्ट नवीन येत असते त्यावेळेला पहिले तिला विरोध करायचा विरोध करून पण ती गोष्ट जर टिकून राहिली तर मग ती गोष्ट हो आमचा त्याला सपोर्टच आहे हे दाखवायचं त्यातनं पण ती गोष्ट टिकूनच राहिली हो मग ती आमचीच आहे ना हे दाखवायचं हे आपले जीन्स हा त्याला तुम्ही नाही त्याला नाही पण मग ह्या वेळेला आपल्याला सुरुवातीला थोडा विरोध होणार की नाही होणार विरोधात जायला पाहिजे की नाही गेलं पाहिजे खळखळाट कशासाठी पाहिजे संधी मानू त्याला संधी मानून त्याकडे बघू आपल्याला सुधारणेला आपल्याला विकसित व्हायला हे भाजपाच्या पाठीवर जेव्हा जेव्हा काही नवीन होऊ घातलं तेव्हा तेव्हा खळखळाट झालेला आहे मग तो खळखळाट मानायचा व तो मधुर संगीत घुमरू मानायचे हे आपण ठरवायचं तो आपला नजरे आहे त्याचा त्रास आपल्यालाच होईल आणि आपल्याला मला असं वाटतंय की खळखळाट करण्यापेक्षा आपल्याला ही संधी आहे ह की आपण इक्वॅलिटीच्या दर्जावरती येऊ शकतो त्यासाठी स्वतःला सिद्ध करावं लागेल आहे की परंपरेने ज्या गोष्टी प्रस्थापित झालेल्या आहेत इलेक्ट्रॉनिक मीडिया प्रिंट मीडिया प्रस्थापित मीडिया आहे जेव्हा आपण हा नवीन प्रस्थापित मीडिया बदलत नाहीये का तर त्यांनी सुद्धा स्वतःचे वेब पोर्टल चालू केलेलीच आहे ही गोष्ट काय अधोरेखित करते तर वेब मीडिया जो आहे डिजिटल मीडिया जो आहे तो साईड ट्रॅक करून कोणालाही जाता येणार नाही ना कोणीही पुढे टिकू शकणार नाही म्हणून ते एक टूल म्हणून एक्सेप्टेबल झालेला आहे आपण ते घेऊन पुढे जात आहोत अशा वेळेला आपल्याला मुख्य म्हणून मुख्य प्रवाहात येत असताना किंवा प्रस्थापित होत असताना आपल्यामध्ये बदल घडवावे लागतील मी संतोषला पण सांगितलं होतं की संतोष तुम्ही मला बोलवू नका बोलवाल तर याला चूक आहे चूक एवढ्यासाठी कि फार गोळी गोडी बोलण्याचा माझा अजिबातच स्वभाव नाही माझा अजिबात स्वभाव नाही प्रेस कॉन्फरन्सला ते ना शासकीय अधिकारी म्हणून मी बोलते प्रेस ला ला, आ, की प्रेस कॉन्फरन्सला जेव्हा आपण बसलेलो असतो त्यावेळेला की जेवढी माझी एक गोष्ट मी गेले वीस वर्षात मी डीजीआयपीआर मध्ये आहे त्यामध्ये एक गोष्ट सर मी पाहिलेली आहे मला सगळ्यांना सांगताना मला अजिबात कुठलंही दडपण नाही जेवढी माणसाची डेप्थ जास्त असते ना जेवढी माणसाची विचारक्षमता जास्त असते जेवढा माणसाचा अभ्यास जास्त असतो तेवढा तो माणूस जास्त पोलाईट असतो आणि समोर जो बसलेला असतो ना त्याच्यावरती आहे ना त्याच्या माझ्या मेंदूला समजणे आले आणि त्याच वेळेला आपण ज्या वेळेला आपला प्रश्नांचा किंवा विचारायचा जो अधिकार आहे त्याच्यात जर लेहजा नसेल ना तर आपण नो वेळ होतो म्हणजे कोणीही आपला कॉग्निजन्स घेत नाही म्हणून पत्रकारित काम पहले करत असताना सर पहिले काही शिकवलं पाहिजे तर माणसाला लेहजा शिकवला पाहिजे एखाद्या माणसाला प्रेस कॉन्फरन्स एखादा आयोजित करतो मी गव्हर्नमेंटच आहे तर माझं ते क्षेत्राने त्याच्याशी संबंधितच माझा अनुभव तुमच्याशी शेअर करतो ज्या वेळेला त्या माणसानं प्रेस कॉन्फरन्स आयोजित केलेली असते त्यावेळेला ते अधिकारी असते किंवा कोणी मिनिस्टर साहेब असतील किंवा आणखी कोणी असतील त्या पद्धतीनं जर आपण कटकऱ्यात उभं केलेलं असत आणि त्यांनी बोलवलेलं असते की माझी बाजू काय आहे ही, ही लोकांपर्यंत गेली पाहिजे आणि ती लोकांपर्यंत नेण्याचं माहितीचं वहन ज्या माध्यमात होत ते वहन कोण करणारा कोण पत्रकार ना आपण माहितीचे वाहक आहोत ही संकल्पना पहिले आपली क्लिअर असली पाहिजे आणि <coughs> माहिती कोणासाठी आपले आपले प्रश्न मी हे पण मान्य करते की आपले प्रश्न काही व्यक्तिगत नसतात हा म्हणजे माझा स्वतःचा व्यक्तिगत प्रश्न असतच नाही तो समाजाचा प्रश्न असतो तो आपण पोटतिर्घीन मांडत असतो त्या पोटतिडकीनं मांडत असताना त्याचे वेगवेगळे आस्पेक्ट्स असतात ते आस्पेक्ट आपण समजून घेऊन स्वतःमध्ये रुजवून मग ते मांडले पाहिजे तेव्हा ते इम्पॅक्टफुल होत विचारसरणी कुठली काय बरेच आहे ना मला काही गोष्टी पटत ही नाही ही शिवलं जात की पत्रकारांनी तटस्थ असावं कसं असू शकतो कसा असू शकतो पत्रकार तटस्थ त्याची कुठली ना कुठली तरी एक विचारसरणी पाहिजे म्हणजे जो माणूस तटस्थ असतो एक तर त्याला स्वतःला काही कळत नसत असं असत किंवा नसते स्वतःचा आणि जो तटस्थ असतो तटस्थ इन द कळत नाही ना समोरच्याला तो सगळ्यात डेंजर असतो म्हणून पहिले तर आपला अभ्यास वाढवला पाहिजे या क्षेत्रात येत असताना शस्त्र आहे ते फार इझिली टेक्नॉलॉजी फार इझी आपल्या हातात आलेली आहे खर तर वापरायची कशी आणि त्याची गंभीरता किती हे आधी आपल्याला समाजाला सगळ्याच माझ्या सकट म्हणजे अगदी माझ्या लहान लेकरांच्या सुद्धा हातात जेव्हा मोबाईल असतो आणि ज्या वेळेला ती या सोशल मीडियाचा अभ्यास करत असतात ना त्यावेळेला पहिले एक गोष्ट आपल्याकडे लॅक ला होणार राहून गेलाय की टेक्नॉलॉजी वापरायची कशी आणि त्याचे धोके काय आहेत आणि ती कोणत्या गांभीर्याला हाताळली पाहिजे याचा पाया आधी आपला भक्कम असायला पाहिजे पण आलंय काय झालंय काय की हा प्रवाह काय हा आपण कुठेही अडवू शकत नाही आणि तो फार खाई खाई आपल्या हातात आलेला आहे कसं असते उनवून खान मी कोल्हापूरची त्यामुळे माझी भाषा आहे उनवून खान आणि उनवून खात असताना तोंड पोळतय किती उनवून सहन होईल एवढंच असलं पाहिजे जीव जळेल असं असतं का मलाय म्हणजे कुठलाही रेज आहे की कुठलाही पदार्थ खात असताना त्याचं एक टेम्परेचर ठरलेलं असते त्याच पद्धतीनं समस्या मांडत असताना त्याचं टेम्परेचर ठरलेलं असते आणि हे टेम्परेचर मेंटेन करायची गरज जी, जी, ना की जी की की ना आहे जी ना ती प्रत्येकाला आहे ती आम्हालाही आहे की तुम्हालाही आहे की समाजात सगळ्यांनाच आहे आज काय झालंय प्रत्येकात हॉट हेडेड मी आहे आणि त्याचा शॉप करणं जे आहे ना त्याच्यात फार धन्यता मानतो आपण पण आपल्याला हे कळत नाही की विद्वत्ता विद्या शोभते हे आपल्या शिकवलेलं आहे त्यामुळं आपल्याकडं जे ज्ञान आहे ते विनम्रपणे मांडता आलं पाहिजे आपला लहजा चांगला असला पाहिजे आपली समोरच्याला समजून घेण्याची कुवत असली पाहिजे आणि पत्रकारिता ही नुसतेच प्रश्न उपस्थित करणारी असू नये असं माझं फार थाम मत आहे याच्याशी किती लोक सहमत आहेत किती नाहीत याची बिलकुल मला परवा नाही पण पत्रकारितेनं नुसतेच प्रश्न उपस्थित करायचे नसतात पत्रकारितेनं सोल्युशन द्यायचे असतात म्हणजे मा तोच माणूस वेलकम केला जातो त्याच माणसाचं स्वागत केला जात की जो प्रश्नासह सोल्युशन घेऊन येतो किंवा त्याच्याकडं पर्याय असतात ज्या वेळेला आपण कुठल्याही गोष्टीची मांडणी करतो ज्या वेळेला आपण विचारणा करतो त्यावेळेला आपल्याकडं पर्यायही असले पाहिजेत आरोप करणं फार सोपं असतं पण त्याच्यासाठी प्रश्नाच्या निरसनासाठी पर्याय देणं फार अवघड असतं आणि ही अवघड गोष्ट आपण सोपी केली पाहिजे असं मला वाटत राहता राहिला प्रश्न मला विचारत होते की मॅडम तुम्हाला वेळ आहे ना मी म्हटलं आज मी फक्त ह्या एकाच गोष्टीसाठी आलेली आहे आणि ह्या एका गोष्टीसाठी माझ्यात वेळ आहे <laughs> बोलू द्यात लोक का तर नुसतंच आम्ही बोललेलं ऐकून जाण हा कार्यशाळेत अभिप्रेत नसतच मुळात काय समस्या आहेत समजून घेणं त्याच्यावरती विचार मंथन होण हे आवश्यक असतं म्हणून मी निवांत बसलेले भूक लागली तशीच मलाही लागलेली होती पण तरीही तुमचे प्रश्न मी आम्हाला जे घास समजून पोटात ढकलले तर आपण आहे ना या सगळ्या गोष्टींवरती विचार करू आपल्यामध्ये एक डिसेन्सी आली पाहिजे मेंटेन प्रत्येक क्षेत्राला केली पाहिजे असं माझं फार ठाम मत आहे आणि या सगळ्या गोष्टी तु, मग अशी तुमच्यासाठी मदतीला मी सांगितलं अक्रेडेशनचा सा विषय निघाला अॅक्रेडेशनच्या बाबतीत तुम्हाला मी सांगते की अक्रेडेशनचा सा खपावरती सर बराच काळ विभागीय राज्य अधिस्वीकृती समितीचे सदस्य राहिलेले आहेत इव्हन माझ्यापेक्षाही जास्त सरांना या सगळ्या गोष्टी माहिती माहितीये जे इलेक्ट्रॉनिक मीडिया आणि प्रिंट मीडियाला आज अक्रेडेशन लागू आहे हा पण हे होत असताना त्यात पण सगळ्यांनाच मिळत का तर आहे मग कोटा आहे का नाही ना ना। तर कुठही डिजिटल मीडियाच रजिस्ट्रेशन नाही पहिले आपण नोंदणीकृत झालं पाहिजे स्वीकृती त्यानंतरचा प्रश्न आहे आणि आधी स्वीकृती त्यानंतरचा टप्पा आहे आधी नोंदणीकृत झालं पाहिजे म्हणून आपल्या प्लॅटफॉर्म कडनं जी मागणी असली पाहिजे ज्याच्यासाठी प्रयत्न असले पाहिजे ते जसं प्रिंट मीडिया आरे टाइप रजिस्टर्ड असतो इलेक्ट्रॉनिक मीडिया रजिस्ट्रेशन असतं तसं डिजिटल मीडियाचं रजिस्ट्रेशन हवं कुठंतरी एका शासकीय यंत्रणे बरोबर तुमची नोंदणी झाली की मग तुम्ही या सगळ्या टीएओच्या पेन याच्याशी रिलेटेड गोष्टींमध्ये येता आता मला सांग काय दोन ग्रुप का दो ग्र तर दादरे हे बरेचदा आहे ना अनुभवावर आधारित पण असतात अनुभवावर आधारित म्हणजे फार कटू अनुभव मीही घेतलेले आहेत ले। वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये काम करत असताना सुदैवान आपल्याकडे मला तो अनुभव आलेला नाही प्रेस कॉन्फरन्स ज्या वेळेला बोलवली जाते आपण येतो आता डीआय ज्या गोष्टी रजिस्टर्डच नाही सर माझा मुद्दा पण समजून घ्या प्लीज शासनाची डीआय म्हणून काम करत असताना माझी मर्यादा ही समजून घ्या आपण हा की मला असेच युट्यूब मीडिया वाल्यांनी प्रश्न विचारला दोन जिल्ह्यांमध्ये हा माझा अनुभव आहे मॅडम ओ मॅडम थांबा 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 हो म्हटलं हा मला फोन नाही आला मला सांगितलं नाही तुम्ही म्हटलं सांगितलं नाही मी ओळखलं नाही म्हटलं ज्या ठिकाणी जातो त्या ठिकाणी काही प्रत्येकाचा चेहरा मला माहिती असतो असं नाही दर तीन चार वर्षाला आमची बंदी होत राहते नवीन नवीन माणसं असतात तुम्ही कुठल्या मीडिया काम करता का मी अमक्या मीडियासाठी काम करतो सॅटेलाइट चॅनल आहे का म्हटलं मी सॅटेलाइट चॅनल काय असत साप्ताहिक आहे का किंवा आणि काही आहे का हे काही कळून येत नाही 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 म्हणे यातलं नाही मग मी थेट सांगितलं माझा जॉब काही तुमच्याशी रिलेटेडच नाही तुम्ही या भाषेत मला भर रस्त्यात आणून कसे काही प्रश्न विचारता विचारू नयेत ना म्हणून मला प्रशासन मी प्रत्येक व्यासपीठावर पत्रकारांच्या लेहजा या गोष्टीवरती फार भर देते कारण येणारे अनुभव आहे हो ना अतिशय कटु असतात चांगली एका ठिकाणी असताना डिजिटल होते आणि त्यांनी आहे ना सर ग्रामसेवक जो आहे तो ग्रामसेवक कुठेतरी बाहेर जात असेल तिथला काहीतरी लोकल प्रश्न असेल मला माहित नाही काय प्रश्न होता तर त्यांनी काहीतरी ग्रामसेवकाला प्रश्न विचारला ग्रामसेवकडे कदाचित त्या वेळेला त्याचं उत्तर नसेल तर त्या ग्रामसेवकांनाही मी ते ओळखत नाही त्यांनी त्या माणसाला आणि खुर्ची जर बसवला माग तो पडला आपल्या हातात पत्र मी मी का तर पत्रकार आहे तुम्ही मला डावलून असे माझा प्रश्न डावलून जाऊ शकत नाही मुळात आपल्या संकल्पना फार क्लिअर असल्या पाहिजेत की या देशात सगळ्यांना समान अधिकार आहेत अभिव्यक्ती स्वातंत्र्य हे समान पातळीवरच आहे आपण मीडियात काम करतो किंवा मी मीडियात काम करते म्हणून मला राज्यघटनेनं कुठलाही स्पेशल वेगळा अधिकार दिलेला नाही म्हणजे मुळात आपण कॉमन पीपल आहोत आणि कॉमन पीपल साठी आहोत ही जोपर्यंत आपली जाणीव जास्त स्ट्रॉंग होत नाही ना तोपर्यंत आपण फ्रुटफुल रिझल्ट देऊ शकत नाही आणि आज या व्यासपीठाच्या निमित्तानं ह्या सगळ्या गोष्टींचा अभ्यास होणं गरजेचं आहे आपल्या कंटेंट जो येतो आपल्या कंटेंट वर अभ्यास होणं गरजेचं आहे म्हणजे आम्हाला सुद्धा म्हणजे जेव्हा आम्ही सुद्धा आमचं युट्यूब चॅनल आहे किंवा आम्ही फेसबुक आमचं वापरतो आम्ही प्रिंट मीडियासाठी जी बातमी केली तीच बातमी ऍज इट इज फेसबुक लाईव्ह करतो प्रत्येक मीडियाचं एक हे ठरलेलं आहे काय ढाचा ठरलेला आहे पद्धती वेगवेगळ्या आहेत ह्या पद्धती आपण कधी शिकणार आहोत की नाही ह्या पद्धती आपण शिकल्या पाहिजेत कंटेंट कसा मांडायचा मग अशी मला फार एक गोष्ट आवडली की तुमच्यातल्या एकाचे दीड लाखा एवढे सबस्क्रायबर आहे मी येता येता मग फार अभ्यास करायची माझी खरोखर सवय <laughs> हा सव्वा दोन लाख सबस्क्रायबर आहेत हा मी माझं पण माझे समजाची बरेच डिजिटल मीडियावरती प्लॅटफॉर्मवरती खूप चर्चा होते पण मी येत्या रवीश कुमारांचं पाहत होते पातळीवरती मला रवीश कुमार पत्रकार म्हणून आवडतात मी रवीश कुमारांचं पाहत होते रवीश कुमार ऑफिशियल चॅनल जे आहे त्या चॅनलचे एक कोटी बेचाळीस लाख सबस्क्रायबर आहे हे <laughs> कशात झालं एनडीटीव्ही सगळ्या घडामोडी आपल्याला माहिती आहे त्यानंतर त्यांनी काढलेलं आहे हा टप्पा त्यांना का वाटता आला तर बेसिक एक कंटेंट तुम्ही एखाद्या कंटेंटच विश्लेषण कसं करता एखाद्या कंटेंटची मांडणी कशी करता समस्येच्या मुळापर्यंत कसे जाता ह्या गोष्टी आपण या सगळ्या ह्याच्यातनं शिकल्या पाहिजे आणि त्या गोष्टी आपण आत्मसात केल्या पाहिजेत आपण दर वेळेला ग्रामीण भागातले आहोत ही री नाही ओढू शकणार कारण आता ग्रामीण आणि शहरी असं काही राहिलंच नाही सगळंच ग्लोबल झालं डिजिटल जेव्हा आपण म्हणतो त्यावेळेला आपण जागतिक पातळीवर आलो म्हणजे तुमचा कंटेंट जसा मान मधला कंटेंट एखाद्या दे, मान माफील तसा मान मधला जर एखादा माणूस कुठं जगाच्या चाला कोपऱ्यात असेल तर तो माझ्या नावचा कंटेंट आहे म्हणून आत्मीयतेनं पाहिल ना, ना। रांजणं सांगली है, ते विटा गाव आहे ते विट्यातले बरेचसे लोक ते सोनं गाळणारे आहेत आणि ते जगभर आहे हा आणि विट्यात जे असलेले डिजिटल प्लॅटफॉर्मवर चॅनल्स असतील ते सगळे जगभर पाहिले जातील तसंच आपले साताऱ्याचं पण आहे जगभर आपली माणसं आहे त्यामुळे माझा आजचा ग्रामीण पाचशे लोकवस्तीच्या गावातला जो कंटेंट आहे तो जगाच्या पातळीवर जाणार आहे वाचला जाणार आहे पाहिला जाणार आहे हा आणि त्याचा दर्जा जगाच्या पातळीवर काम करणाऱ्या माणसाला आवडेल असा मी ठेवला पाहिजे म्हणजे मला अजून माझ्यात किती पाहिजे या सगळ्या गोष्टींचा विचार अशी माझी तुम्हाला लोकांना कळकळीने विनंती आहे जेव्हा आपण दर्जा वाढवू ना त्यावेळेला आपण मेन प्रवाहामध्ये सामील होऊ आणि आपण मुख्य प्रवाह व्हायची ताकद तुमच्या हातात आहे या क्षेत्रात आहे आणि येणारा काळ हा फक्त तुमचाच आहे त्यामुळं आज संधी आहे मला मुख्य मानलं जात नाही मला दुय्यम वागणूक दिली हे सोडा मला तिथं जायचंय मला ती धाव पूर्ण करायची मला त्या टप्पा पूर्ण करायचा आहे त्यासाठी जे कष्ट जो अभ्यास घ्यायला पाहिजे करायला पाहिजे ह्या सगळ्या गोष्टींसाठी तुम्ही स्वतःचा दर्जा उन्नतीसाठी चॅनलचा दर्जा उन्नतीसाठी प्रयत्न करा आपोआप आपण जागतिक स्तरावरती येऊ आणि आपोआप आपण मुख्य तिसरा मुख्य प्रवाह म्हणून एस्टॅब्लिश होऊ ह्याच्यात कालावधी जाईल की नाही तर कालावधी जाईल त्या कालावधीसाठी पेशन्स हवे आणि खरोखर आपलं तुम्हाला सगळ्यांचं बेसिकली खूप मोठं हे नशीब आहे की तुम्हाला राजा राजामाने सरांसारखा चांगला मार्गदर्शक लाभलेला आहे आणि मला खात्री आहे मला हा टप्पा गाठायचा आहे मला त्या स्टेज वरती एस्टॅब्लिश व्हायचाय त्या गुणवत्तेवरती जायचं आहे ते करून घ्यायची ताकद त्यांच्यात आहे सर तुम्हाला माझ्या खूप साऱ्या शुभेच्छा कारण तुमच्याकडे बारा चौदा हजार जर तुमचे सभासद आहेत तर ही खूप मोठी ताकद आहे आणि ह्या ताकदीला एक प्रवाह बनवायची आणि मेनस्ट्रीम मध्ये आणायची की ताकद तुमच्याकडे आणि सरांसह हो, इथं बसलेल्या प्रत्येकाला माझ्या समोर बसलेल्या माझ्या प्रत्येक बस मित्राला मैत्रिणीला मा यासाठी माझ्या खूप साऱ्या शुभेच्छा आहेत एखादा शब्द तुम्हाला खटकला असेल आवडला नसेल तर मला माफ करा पण मला वाटते की जर तुम्ही मला घडवले आणि माझं मत तुम्हाला ऐकायला पाहिजे तर मी तुमच्याशी प्रामाणिक असलो पाहिजे मी फार गुढी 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 बोललो असतो आणि हे फार चांगलं आहे आणि हे असं आणि तू प्रतारणा झाली असती तुमच्या निमंत्रणाबरोबर आणि प्रतारणा करणं हा काही माझा स्वभाव हवे त्यामुळे थोडीशी परखड आहे माती कोल्हापूरची आहे त्यामुळं तो रांगडेपणा स्वभावात असणार शब्दातही असणार समजून घ्या थँक्यू